Audio Jungle. Audio Jungle.
त्याचे यशस्वी पंतप्रधान श्रीमान नरेंद्रजी मोदी यांचा 17 सप्टेंबर वाढदिवस या निमित्ताने संपूर्ण देशभर आणि महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधीच्या जयंतीनिमित्त सेवा पंधरवडा हा जाहीर केलेला होता. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीने संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः रावेर तालुक्यातील तिघ मंडळांमध्ये सेवा पंधरवडा खूप मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. या ठिकाणी आज माननीय मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नेत्रदान नेत्रशिबिर आयोजित करण्यात आलं होतं. माननीय उल्हासदादा पाटील यांच्या माध्यमातून, गोदावरी हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी नेत्रदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलं. लाभार्थ्यांचा 60 लाभार्थ्यांनी या ठिकाणी नेत्रशिबिराचा लाभ घेतला. त्या ठिकाणी 12 लोकांचं ऑपरेशन मोतीबिंदूचं या ठिकाणी ठरण्यात आलेलं आहे.
आज आदरणीय आपले देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत जो पंधरवाडा शिबिर आपले चालू आहे, त्या निमित्त आज आपलं मोतीबिंदूचं शिबिर आपण इथे रावेर येथे मार्केट कमिटीमध्ये आयोजित केलेलं होतं. या शिबिराला आदरणीय आमचे लाडके आमदार अमोल भाऊ जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिबिर आयोजित केलेलं होतं. या शिबिराला जवळपास 60 ते 70 लाभार्थ्यांनी भाग घेतला आणि 12 लोकांनी मोतीबिंदूचं त्यांची शस्त्रक्रिया होणार आहे. अजून
लाडके आमदार यांच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा पंधरवाड्याचा जो कार्यक्रम आहे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा सेवा पंधरवाडा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला होता. यामध्ये वृक्षारोपण तसेच आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर तसेच जे अंत्योदयापर्यंत जे लोकांना अंत्योदयापर्यंत सेवा दिली गेली पाहिजे असं जे सर्वांचं मोदी साहेबांचं जे म्हणणं आहे त्यानुसार अंत्योदयापर्यंत प्रत्येक लाभार्थ्याला म्हणजे वैयक्तिक लाभाच्या योजना ह्यासुद्धा या सेवा पंधरवाड्यात दिल्या गेल्या. आणि त्यानिमित्त आज कृषी उत्पन्न बाजार समिती रावेर येथे नेत्रबिंदू तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. त्यानिमित्तानं या ठिकाणी 70 लाभार्थी जे आहेत, 70 नागरिकांनी या सेवेचा लाभ घेतला आणि त्यातील 12 जे आहेत, 12 जे रुग्ण आहेत त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यासाठी सोमवारच्या दिवशी माननीय आमदार अमोलदादा जावळे यांच्या कार्यालयातून त्यांचे गोदावरी हॉस्पिटल जळगाव इथं त्यांना पाठवण्यात येणार आहे.